दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की केंद्र सरकारच्या वतीनं शहरी भागातील जमिनींची ड्रोनद्वारे मोजणी करून अद्ययावत व अचूक नकाशे तयार करण्याकरता म्हणून नक्षा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि देशामध्ये जवळपास 150 नगर परिषद हद्दींमध्ये हा उपक्रम राबवला जातो आणि महाराष्ट्रामध्ये 10 नगर परिषदांची निवड करण्यात आली आहे आणि यामध्ये पंढरपूर नगर परिषदेचा समावेश आहे. पंढरपूर आणि इसबावी भागात हा उपक्रम राबवला जाणार आहे आणि यात पथदर्शी प्रकल्प म्हणून पंढरपूर नगरपालिकेची निवड करण्यात आलेली आहे आणि नगरपालिका हद्दीतील सर्व मिळकतींची सविस्तर नगरभूमापन ही ड्रोनद्वारे केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्याची चौकशी करून मिळकत पत्रिका प्रत्येक मालमत्ता धारकाला दिली जाणार आहे. याबाबत आज या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखचे दादासाहेब घोडके यांच्या उपस्थितीमध्ये योग भवन या ठिकाणी या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार सचिन लंगुटे, त्याचबरोबर उपअधीक्षक भूमी अभिलेखा पूजा आवताडे, उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, नगर अभियंता नेताजी पवार, क्रेडाईचे अध्यक्ष अमित शिरगावकर, भूमी अभिलेख विभागाचे नवनाथ राऊत, विकास कुमठेकर यासह अनेक जण उपस्थित होते. आणि राज्यामध्ये हा 10 नगरपालिका हद्दींमध्ये हा पथदर्शी प्रकल्प राबवला जातो. पंढरपूरचा समावेश आहे आणि पंढरपूर शहरातील प्रत्येक मालमत्तेचं आता ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि यानंतर मालमत्तेचे अचूक नकाशे तयार करून ते मालमत्ता धारकांना दिले जाणार आहेत. याकरता म्हणून विविध विभाग जे आहेत राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे यासाठी काम करतायत आणि याची सुरुवात ही आता करण्यात आलेली आहे. याचं मंगळवार 18 फेब्रुवारीपासून या सुरुवात करण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती भूमी अभिलेखच्या उपाधीक्षक जे आहेत पूजा आवताडे यांनी दिली. काय म्हणतात त्या पहा.
मी पूजा आवताडे, उपाधीक्षक भूमी अभिलेख पंढरपूर. आज नक्षा हा कार्यक्रम केंद्र शासनाच्या विभागाचा कार्यक्रम असून याद्वारे नागरी भागातील जमिनींचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. यामध्ये देशातील एकूण 152 नगर परिषदमध्ये नक्षा कार्यक्रमाचं आज एकत्रितरित्या उद्घाटन झालं आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 10 नगर परिषदेची निवड केलेली आहे. त्यामध्येच पंढरपूर नगर परिषद ही एक आहे. यामध्ये पंढरपूरमधील नगर परिषद हद्दीतील पंढरपूर व इसबावी या गावाच्या हद्दीतील सिटी सर्वे हद्दीच्या बाहेरील वाढीव क्षेत्रातील मिळकतींचं सर्वेक्षण नकाशामध्ये केलं जाणार आहे. या सर्वेक्षणाचं प्राथमिक काम सर्वे ऑफ इंडियाकडून ड्रोनद्वारे केलं जाणार आहे. त्यानंतर सविस्तर चौकशी करून मिळकतींचे मालकी हक्क ठरवले जाणार आहेत आणि उतारे तयार केले जाणार आहेत.
या चौकशीमध्ये एकंदरीत क्षेत्रफळ ठरवणं, नकाशा तयार करणं हा योजनेचा उद्देश आहे. या कार्यक्रमातून तयार होणाऱ्या नकाशाची ॲक्युरेसी ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर यातून जे नकाशे तयार होणार आहेत ते जिओ रेफरन्स्ड नकाशा आहेत आणि यामुळे जनतेला त्यांचा मालकी हक्काचा पुरावा म्हणून मिळकत पत्रिकेच्या स्वरूपात अधिकार अभिलेख तयार होत असल्याकारणाने आपापसातील वाद मिटवले जातील, त्याचबरोबर न्यायालयीन दावेही कमी होतील आणि पुढे जाऊन या मिळकत पत्रिकेवरती नागरिकांना कर्जाची उपलब्धताही होणार आहे. यातूनच नागरिकांची आर्थिक पतही सुधारणार आहे. याचा फायदा हा नागरिकांपुरताच मर्यादित नसून स्थानिक स्वराज्य संस्थेलाही याचा फायदा होणार आहे. यामध्ये त्यांना शहरी नियोजन करत असताना विकास आराखडा आखणं, त्याचं अंमलबजावणी करणं यासाठी हा नक्षा हा प्रकल्प महत्त्वाकांक्षी ठरणार आहे. तर या नक्षा ह्या प्रकल्पासाठी पंढरपूर नगर परिषद हद्दीतील पंढरपूर तसेच इसबावी येथील नागरिकांनी त्याचबरोबर नागरिकांनी या प्रकल्पाला सहकार्य करायचं आहे आणि यातूनच नक्षा प्रकल्प हा एक वर्षात याची कारवाई आपण पूर्ण करणार आहोत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.